नमस्कार मित्रांनो, फील्ड मार्शल आसिम मुनीर संजय राऊतांची कमी भरून काढत आहेत. हल्ली संजय राऊतांचा लोकांना कंटाळा आलेला आहे की रोज रोज तीच बडबड किती ऐकायची आणि निरर्थक बडबड. पण आता एक एकसे भले दो या न्यायाने ज्या प्रकारची बडबड फील्ड मार्शल आसिम मुनीर आणि तेही अमेरिकेत करत आहेत ते बघता संजय राऊतांना एक साथीदार मिळालेला आहे अशी मला खात्री पटलेली आहे. पण मला एक कळत नाही की आपल्याकडचे पत्रकार आणि विचारवंत या मुनीरला फारच गांभीर्याने घेतात. मला असं वाटतं अमेरिकेने त्यांना खांद्यावर घेतलेलं आहे, ते भारताला खिजवायला कानाला घेत का खांद्यावर घेतलेलं आहे. योग्य वेळ येताच आसिम मुनीर अमेरिकेच्या कानात लघवी करणार आहे ही देखील गोष्ट सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यामुळे त्या योग्य क्षणाची वाट बघा. त्यांनी आपल्याला खिजवण्यासाठी आसिम मुनीरला खांद्यावर घेतलं असेल तर आपण कशाला उगाच राग मानून घ्यायचा, आपण कशाला उगाच त्याच्याबद्दल बोटं मोडायची. चाललंय ते चालू द्या, बघत राहा. आता नेमकं काय झालं तर ज्या बातम्या सातत्याने येत आहेत की फील्ड मार्शल म्हणजे आसिम मुनीर जे अमेरिकेत फ्लोरिडाला गेलेले आहेत, ते गेले होते कुठल्या तरी सेंटकॉम म्हणून अमेरिकेची जी सेंट्रल एशिया आणि या सगळ्या भागात जसं नेटो आहे तशा प्रकारे जी कमांड असते इकडची या भागातली, त्याचे कोणतरी एक अधिकारी निवृत्त होत होते, त्याच्या सेंड ऑफला ते गेले होते आणि पाकिस्तान या सगळ्याचा भाग असल्यामुळे आसिम मुनीरही तिकडे गेले होते. आणि मग तिकडे गेलेच आहेत अमेरिकेत, तर दोन चार कार्यक्रमातही ते उपस्थित राहिले. मग अमेरिका स्थित पाकिस्तान्यांच्यात ते उपस्थित राहिले. एका ठिकाणी त्यांनी वक्तव्य केलं की जर भारताने अशा सिंधू नदीवर धरणं बांधली तर आमच्याकडे मिसाईल्स आहेत, आम्ही दहा मिसाईल टाकू आणि ते धरण उद्ध्वस्त करून टाकू. एका ठिकाणी ते म्हणले की पाकिस्तानकडे एवढी अण्वस्त्र आहेत की अर्ध जग आम्ही उद्ध्वस्त करून टाकू. मला असं वाटतं की या अशा बेताल वक्तव्यांना म्हणजे ज्या प्रकारे आपल्याकडचे राजकीय नेते संजय राऊतांच्या बेताल बडबडीकडे लक्ष देतात आणि दुर्लक्ष करतात, त्याचप्रमाणे आसिम मुनीर यांच्याकडे दुर्लक्ष करतात. तुम्ही म्हणाल काय कुठे संजय राऊतांची तुलना करतात, ते एक साधे खासदार आहेत, त्यांची खासदारकी संपल्यावर आता पुन्हा काही त्यांना खासदारकी मिळणार नाही आहे. एका फारशा न खपणाऱ्या वर्तमानपत्राचे ते तेही मुख्य संपादक नाही आहेत, मुख्य संपादक उद्धव ठाकरे आहेत. आणि दुसरीकडे आसिम मुनीर हे पाकिस्तानसारख्या पंचवीस कोटी लोकसंख्या असलेल्या देशाचे सर्वोच्च नेते आहेत. म्हणजे कारण तिथे पंतप्रधान, राष्ट्रपती या सगळ्या गोष्टी सोंगट्यांसारखेच असतात, खरी सूत्र लष्कराच्याच हातात असतात. आणि अमेरिकेने जर त्यांना लष्कर प्रमुख म्हणून आपल्याकडे बोलवण्याचा मान दिला असेल, कारण याच्या आधी अमेरिकेने कधी लष्कर लष्कर प्रमुखांना अशा प्रकारे बोलावलं नव्हतं, अमेरिकेच्या राष्ट्रपतींनी त्यांच्यासोबत जेवण केलं नव्हतं. जो मान मिळवणारे असिम मुनीर हे एकमेव आहेत. तर मग जर अमेरिकेने त्याची दखल घेतली असताना तुम्ही भारताने त्यांच्याकडे दुर्लक्ष करावं असं का म्हणताय? त्याचं कारण आहे, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी संयुक्त राष्ट्रांच्या विशेष सर्वसाधारण म्हणजे वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी न्यूयॉर्कला जाणार आहेत असं आता स्पष्ट होत आहे. या वर्षीचं अधिवेशन अतिशय वादळी असणार आहे, कारण याच्यामध्ये मला असं वाटतंय की जर हे गाझापट्टीतलं युद्ध थांबलं नाही तर ब्रिटन असेल, फ्रान्स असेल, ऑस्ट्रेलिया असेल असे देश त्या अधिवेशनाच्या वेळेला किंवा त्याच्यापूर्वीच पॅलेस्टाईन या देशाला मान्यता देण्याचा ते घोषित करणार आहेत. अर्थात त्याच्यामुळे जमिनीवर काही काडीचाही फरक पडणार नाही, पण अमेरिकेसाठी ही मोठी डोकेदुखी आहे, कारण अमेरिकेचा अशा प्रकारे पॅलेस्टाईन स्वतंत्र देश म्हणून घोषित करण्याला विरोध आहे. कारण अजून पॅलेस्टाईनची सीमा नेमकी कुठे, राज्य कोण करणार, मग हमासचं काय करायचं, हमास दहशतवादी संघटना राज्य करणार का, अनेक प्रश्नांचे अजून उत्तर आहेत आणि ते उत्तरं न देताच आधीच स्वातंत्र्य घोषित केलं तर त्याचा या सगळ्या शांतता चर्चेवर विपरीत परिणाम होईल असं अमेरिकेचं म्हणणं आहे. या देशांचं म्हणणं आहे की नाही, तिथे गाझामध्ये जे काही चाललंय त्याच्यावर जर उपाय शोधायचा असेल, त्याच्यावर जर वचक इस्रायलवर निर्माण करायचं असेल तर हे प्रेशर टॅक्टिक आपण वापरलं पाहिजे इस्रायल विरुद्ध. जे काही आहे ते मी त्याच्यात शिरत नाही, कारण तो हा विषय नाही आहे आजचा. पण त्यामुळे संयुक्त राष्ट्रांचं अधिवेशन वादळी होणार आहे आणि अशा वेळेला ट्रम्प यांना कदाचित भारताची जास्त गरज लागणार आहे. आता भारताला दाबायला, भारताला चेपायला त्यांनी पाकिस्तानचा वापर केला आणि पाकिस्तानलाही मोठं करण्यासाठी मी पुन्हा एकदा सांगतो, पाकिस्तानमध्ये दोन गट आहेत, एक इम्रान खानचा आणि एक पंजाब्यांचा. एक म्हणजे त्यातला ज्याला पठाण लोकांचा खैबर पख्तूनख्वा, ज्यांचा म्हणजे कुठेतरी कतार आणि तुर्कीशी अधिक संबंध आहेत असा एक गट आहे. दुसरा संयुक्त अरब अमिराती, सौदी अरेबिया यांच्याशी चांगले संबंध असलेला एक गट आहे. एका गटाला वाटतं, म्हणजे चीनला सोडणार कोणीच नाहीये, पण एका गटाला वाटतं चीन नंबर एकचा आपला, म्हणजे पहिला दादला चीन असावा, दुसरा दादला अमेरिका असावा. आसिम मुनीरच्या गटाला वाटतंय पहिला दादला अमेरिका असावा, दुसरा दादला चीन असावा. आणि त्यामुळे अशा प्रकारचं जर सरकार पाकिस्तानमध्ये, व्यवस्था जर पाकिस्तानमध्ये असेल, सरकार म्हणणार नाही, रेजिम मी म्हणतो, पण तेव्हा मग त्याला बळ द्यायचा प्रयत्न अमेरिका करणार. कारण जे अमेरिकेत असलेले पाकिस्तानी आहेत त्यांचा अजूनही इम्रान खानला पाठिंबा आहे आणि त्या ती पाकिस्तान सरकारसाठी खूप मोठी डोकेदुखी आहे, कारण हे सगळे समाज माध्यमातनं आणि पाकिस्तान विरुद्ध ऑनलाईन लढाई, आसिम मुनीर, शाहबाज शरीफ यांच्याविरुद्ध ऑनलाईन लढाई वगैरे करतायत.
आणि त्यामुळे त्यांना जर शांत करायचं असेल, वठणीवर आणायचं नाही म्हणून ते शांत करायचं असेल, तर त्यांच्यापुढे असं चित्र उप निर्माण करणं आवश्यक आहे की फील्ड मार्शल आसिफ मुनीर किती ताकदवान आहेत, किती महत्त्वाचे आहेत, अमेरिका किती त्यांना महत्त्व देतं आहे, हा त्यातला एक भाग आहे. आणि म्हणून त्यांना जो काही मान सन्मान आता अमेरिकेत मिळतोय तो त्याचा एक भाग आहे. दुसरा भाग जसंही म्हणलं की डोनाल्ड ट्रम्प यांना भारताला चेपायचं आहे, भारताकडनं कन्सेशन्स घ्यायचे आहेत आणि भारताला जर चेपायचं असेल तर पाकिस्तानला खांद्यावर घेतलं आहे भारताला खिजवण्यासाठी. आता त्याच्यात भारत भारतावर त्याचा फारसा परिणाम होणार नाही आहे आणि जी काही किंमत मोजायची ती नंतर अमेरिकेलाच मोजावी लागणार आहे, कारण पाकिस्तान त्यांची लायकी दाखवून देणार आहे. पण त्यामुळे आपण न चिडता शांत राहून बघावं. जी पाकिस्तानची पंजाबी मानसिकता आहे, म्हणजे मोठमोठ्या गप्पा मारायच्या, दारूच्या पेगबरोबर बसून, अर्थात आसिम मुनीर काही दारुडे वगैरे नाही आहेत, ते खूप धार्मिक आहेत असं मी ऐकलं, तर त्यांना अख्खं कुराण मुखोद्गत आहे आणि त्यामुळे पहिले असे पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आहेत की ज्यांना वेगवेगळे छंद नाही आहेत, रमरमा रमीचे छंद नाही आहेत आणि त्यामुळे त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आपण वेगळा ठेवला पाहिजे वगैरे, ठीक आहे. पण सांगायचा मुद्दा इथे हा आहे की भारताला चेपायला अमेरिका पाकिस्तानला मोठं करण्याचा प्रयत्न करत आहे. आता या आठवड्यात अनेक घटना होणार आहेत. पुतीन आणि ट्रम्प यांची भेट आहे. त्याच्यानंतर या महिन्याच्या शेवटी भारत, चीन, रशिया यांचे नेते चीनमध्ये भेटणार आहेत. सप्टेंबरमध्ये पुतीन भारतात येणार आहेत असं म्हणतायत, अजून तारीख निश्चित झालेली नाही. आणि सप्टेंबरमध्येच हे संयुक्त राष्ट्रांचं, ज्याला जनरल असेंब्ली म्हणतात, सर्वसाधारण सभा आहे, त्याचं वार्षिक अधिवेशन आहे आणि त्यासाठी मोदी अमेरिकेला जाणार आहेत. आणि त्यामुळे अमेरिका आपली प्रेशर टॅक्टिक वापरत असताना भारतानेही दबाव तंत्राचा वापर केलेला आहे. पन्नास टक्के कर हा जाचक आहे, खास करून तेव्हा जेव्हा चीन विरुद्ध तीस टक्के कर असेल, युरोप, जपान वगैरे विरुद्ध पंधरा टक्के कर असेल, व्हिएतनाम, पाकिस्तान, बांगलादेश, पाकिस्तानकडे निर्यात करण्यासारखं काही नाही आहे, पण यांच्याविरुद्ध जर कमी कर असेल तर भारताविरुद्ध पन्नास टक्के हा जाचक कर आहे. पण जसे म्हटलं की ट्रम्पच्या राज्यात कुठली गोष्ट तीन सहा आठवड्याच्या पलीकडे टिकत नाही, पन्नास टक्क्याचा पंधरा टक्के होऊ शकतो, वीस टक्के होऊ शकतो. आणि कदाचित त्यासाठीच नरेंद्र मोदींच्या अमेरिका दौऱ्याकडे बघितलं जात आहे असं सगळेजण म्हणतायत की अमेरिकेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी वन ऑन वन भेटणार आहेत. मागे जी सातला तेव्हा ते गेले होते, तेव्हाच खरं तर ट्रम्प यांनी त्यांना बोलवलं होतं, पण तेव्हा ती भेट शक्य झाली नव्हती. आणि यावेळेला मोदी अमेरिकेला जातील तेव्हा ट्रम्प यांना भेटतील. याच्यामध्ये भारताची भूमिका एकूणच गाझा आणि पश्चिम आशिया याच्यामध्ये महत्त्वाची असणार आहे. तोपर्यंत रशिया आणि युक्रेनचं काय होतं ही गोष्ट समोर येणार आहे. जर रशिया आणि युक्रेनच्या मध्ये काही, असं नाही म्हणणार की युद्धविराम युद्धविराम होऊ शकतो, पण आगी काय तुझ्या गळा माझ्या गळा अशी काही परिस्थिती होणार नाही आहे. पण ते जर वैरभाव कमी झाला तर मग हे जे सगळं रशियाकडनं तेल बिल घेतोय हे विषयच संपतील. आणि म्हणून मला असं वाटतं की तोपर्यंत पाकिस्तानला जे काही चाळे करायचे ते करू दे. अमेरिका ज्यासाठी हे करतंय त्याचा उद्देश स्पष्ट आहे, आपण त्याच्याकडे फार लक्ष देता कामा नये. तसंही पाकिस्तान फारसं काही अगदी अमेरिकेच्या मदतीनेही फारसं काही करू शकत नाही. तर अमेरिकेने फारच त्यांना डोक्यावर घेतला तर ती डोकेदुखी चीनची आहे, भारताची नाही आहे. आणि त्यामुळे संजय राऊतांकडे ज्या दृष्टीने आपण बघतो की सकाळची बडबड सकाळचा भोंगा वाजतो आणि रोज काहीतरी विषय घेतला जातो, तशाच प्रकारे असिम मुनीर यांच्या अमेरिका दौऱ्याकडे पाहायचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.